वळूया पुढच्या स्पेशल रिपोर्टकडे. महादेवी हत्तीण आणि मुंबईतील कबूतरखाने गेल्या काही दिवसातले राज्यातले चर्चेतले विषय, पण हेच विषय घेऊन आणि लोकभावना लक्षात घेऊन मुख्यमंत्र्यांनी बैठका घेतल्या. या बैठकीत नेमकं काय घडलं, या दोन्ही विषयासंदर्भात मुख्यमंत्र्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, याचा आढावा घेणारा हा पुढचा special report.
कोल्हापूरच्या nandani mathातील महादेवी हत्तीण आणि मुंबईतील कबूतर कारखाने गेले 2 आठवडे हे दोन विषय महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरतायत. महादेवी हत्तीणीला गुजरातच्या वंतारामध्ये नेल्यापासून कोल्हापुरात आंदोलनं, मूक मोर्चे काढले जात आहेत. हत्तीणीला पुन्हा कोल्हापूरच्या nandani mathात आणण्याची या नागरिकांची मागणी आहे. याच संदर्भात आज मंत्रालयात कोल्हापुरातील लोकप्रतिनिधींच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्री फडणवीसांसोबत विस्तृत चर्चा केली.
नांदणीच्या महादेवी हत्तीनी संदर्भात आता राज्य सरकार देखील supreme court मध्ये याचिका दाखल करणार आहे. आज मुख्यमंत्र्यांनी सांगली आणि kolhapur जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींची बैठक घेतली आणि या बैठकीनंतर बोलताना मुख्यमंत्री असं म्हणाले की आपली देखील इच्छा आहे की महादेवी ही कोल्हापूरमध्ये परत यायला पाहिजे आणि त्यासाठी जी याचिका दाखल करणार आहेत या याचिकेमध्ये पक्षकार म्हणून राज्य सरकार देखील असणार आहे.
सरकारनं जे काय करायचं ते करावं. आता आम्हाला कायद्याचा कूट काढण्यामध्ये अजिबात रस नाही. आम्हाला आमचा हत्ती परत पाहिजे आणि इतर वेगवेगळ्या देवस्थानची जे हत्ती आहेत, तासगावच्या गणपतीचा हत्ती आहे, कर्नाटकातल्या सीमाभागातले काही हत्ती आहेत, या हत्तींच्याकडे कुणी वाकड्या डोळ्यानं बघू नये. तुम्ही सरकारनं किंवा वन खात्यानं नियम लावा, कडक सूचना द्या, वेळोवेळी ह्या हत्तींच्या तपासण्या करा, पण केवळ कुणाला तरी पाहिजेत म्हणून आमचे हत्ती कोण नेणार असतील तर ते अजिबात सहन करणार नाही.
दुसरीकडे हत्तीणी पाठोपाठ कबूतरखान्याच्या प्रश्नासंदर्भातही फडणवीसांनी बैठक घेतली. kabutarkhana अचानक बंद करणे योग्य नाही असं म्हणत कबुतरांना नियंत्रित वेळात खाद्य टाकण्यासाठी नियम करता येतील असं मुख्यमंत्री म्हणाले.
न्यायालयाच्या निर्णयानंतर मुंबईतील कबूतरखाने बंद करण्यात आले, पण त्यामुळे पक्षीप्रेमी आणि जैन समाज नाराज झाला. या संदर्भात आज झालेल्या बैठकीत पर्यायी व्यवस्था होईपर्यंत पालिकेने controlled feeding करावं, तसेच गरज पडल्यास राज्य सरकार कबूतरखान्यांसाठी सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी बैठकीत म्हटल्याची माहिती आहे.
दरम्यान हत्तीण आणि kabutarkhana या विषयांमध्ये आता मुख्यमंत्र्यांनीच लक्ष घातल्यानं हे विषय लवकरच मार्गी लागणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, ABP Majha.